कन्हानसह ग्रामीण भागामध्ये शनिवारी पहाटेपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे उकाडा आणि आर्द्रतेपासून नागरिकांना दिलासा मिळालाय. कन्हान शहरामध्ये ठिकठिकाणी साचलेल्या पावसाच्या पाण्यानं कन्हान पिंपरी नगर परिषद प्रशासनाच्या मान्सून पूर्व तयारीचा पर्दाफाश केला. शहरातील हनुमान नगर, इंदिरानगर, रामनगर, शिवनगर, गणेशनगर, सुपर टाउन, गवळीपुरा, प्राथमिक आरोग्य केंद्र कन्हानसह आदी भागात पावसाचे पाणी रस्त्यावर लोकांच्या घरात शिरल्यानं नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. डब्ल्यू सी एल नाला ओव्हरफ्लो झाल्यामुळे वराडा गावामध्ये पावसाचे पाणी शिरल्यानं नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. ग्रामीण भागातील खंडाळ, बोर्डा, निलज, निमखेडा, वरडा, टेकाटी, केरडी, वाघोली, सिंगोरी बोरी, सिंगारदीप, नांदगाव, यसंबा, सालवा, यसंबा, खाटरोहणासह आदी गावातील शेतात पावसाचे पाणी साचल्यानं शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. मुसळधार पावसानंतर दोतला डोह आणि पेंच जलाशयामध्ये साठ ते सत्तर टक्के पाणी साचल्यानं दरवाजे उघडण्याची शक्यता नसल्याची माहिती धरण अधिकाऱ्यांनी दिली आहे. मुसळधार पावसाने वातावरण थंडगार झाले, मात्र कन्हान पिंपरी नगर परिषद प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
आमच्या गावात सकाळीपासून पाणी चालू झालं आहे. आमच्या घरामध्ये खूप पाणी आलं आहे. आम्ही सरपंचाला पण फोन केला, सरपंच पण फोन उचलत नाही आहे, नाही फोन त्यांना लागत बी आहे. आणि आमच्याकडे म्हणजे दुर्लक्ष केलं त्यांना न सरपंच येऊन पाहत पण नाही आहे. आमच्या वार्ड नंबरचे जे आहेत त्यांना आम्ही बोलवलं, ते आले आहेत, ते ल- आमच्याकडे थोडेसे लक्ष करून राहिले आहेत. पण सरपंचांना त्याची बी जबाबदारी आहे, सरपंचाने यावं आणि हे लक्ष करावं. त्यांना दुर्लक्ष करून टाकलं आमच्याकडं ते नवीन गावात गेल्यानं. ना आमच्या गावाचे पुरे नुकसान आहे. आमचे लेकरं आहेत लहान लहान, आमच्या लेकराकडे दुर्लक्ष होत आहे, आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे सकाळपासून.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.